कारखान्याचं नियोजन तर आहेच आहे, पण आपण सर्व शेतकरी बंधूंचं याच्यामध्ये महत्त्वाचं काम आहे, मोलाचं काम आहे. निश्चितच आपल्या शेतकरी बंधूंच्या ऊस पिकाकडे बघण्याच्या एकंदरीत उत्पादकते वाढवण्यामध्ये काम करण्याचं जी दृष्टी आहे त्याच्यामुळे हे निश्चितपणे शक्य आहे. बाकीच्याही गोष्टी मी बऱ्याचशाच बघितल्या की कारखान्याने ऊसाचं उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांसाठी काय काय योजना दिलेल्या आहेत. खरोखरच कौतुकाची गोष्ट आहे. नुसती योजना देणे असं नव्हे, त्याची अंमलबजावणी करणे आणि त्याचा एकंदरीत कारखान्यामध्ये ऊस कसा येतो याचं बघणे हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट माझ्या लक्षात आली. आपल्या परिसरामध्ये 86032 को 86032 नीरा या व्हरायटीचं साधारणतः 82-84% लागण आहे. विशेष बाब आहे. काही पश्चिम महाराष्ट्रामधले सांगली जिल्हा असेल, काही साताऱ्यातला काही भाग असेल, या भागामध्ये 86032चं प्रमाण अतिशय चांगल्या पद्धतीने जास्त आहे. पण जसं जसं आपण या भागामध्ये यायला लागू, प्रत्येक साखर कारखान्यामध्ये 265 या व्हरायटीची लागणी निश्चितपणे 30%, 40%, 50%, काही भागामध्ये 60% लागणी आहेत. पण या कारखान्यामध्ये मॅनेजमेंटनी जे काही नियोजन केलं आहे अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे की 86032 ज्याला आम्ही महाराजा व्हरायटी म्हणतो, जी 1996 साली रिलीज झाली, 25 वर्ष ज्या व्हरायटीला पूर्ण झाली, हीच व्हरायटी आज तागायत याच्या तोडीला दुसऱ्या कुठल्या व्हरायटी आल्या नाहीत. आणि ही व्हरायटी आपल्या परिसरामध्ये सर्व शेतकरी बंधूंनी 84% त्याची लागण केली. खरोखरच सर्व शेतकरी बंधूंचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. शिवाय मग कारखाना आणि त्यांची मॅनेजमेंट याचं सुद्धा खरोखरच कौतुक करायला पाहिजे. मित्र हो, खरं तर मला विषय दिला तो एकरी ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी नेमकं काय काय करायचं आहे, काय गोष्टी आहेत याच्यावरती चर्चा करायची आहे. वेळ फार मर्यादित आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, खरं तर सर्व तज्ज्ञ श्रेष्ठ शेतकरी बंधूंचं कौतुक आहे, स्वागत आहे. मी ऊसाची शेती करायला सुरुवात केली 1988 साली. 2-3 वर्षामध्ये माझं ऊसाचं उत्पादन एका एकरामध्ये लागणीचं उत्पादन 20 टन 22 टन अशा पद्धतीने निघायचं. खोडव्याचं उत्पादन खूप चांगलं, म्हणजे एकरी 10 टन 11 टन एवढं खोडव्याची उत्पादकता होती. अशी माझी सुरुवात. 2-3 वर्षांनी लक्षात आले की आपलं उत्पादन फारच कमी आहे, उत्पादन वाढवायला पाहिजे, काय करता येईल, कोणत्या तरी तज्ज्ञ व्यक्तीचं मार्गदर्शन घ्यावं.
त्या काळामध्ये इथं सर्व ज्येष्ठ जेवढे शेतकरी आहेत ते बसलेल्यांना नक्की एक नाव माहीत होतं. त्या काळामध्ये कैलासवासी कृषीभूषण बाबुरावजी फाळके हे शेतकरी बहुतेक सगळ्यांना माहिती आहेत. माझ्या गावापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावरती त्यांची शेती आणि ते राहायचे. त्यांचं नाव फार मोठं. त्यांच्याकडे जायला लागलो आणि जाऊन 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षापर्यंत ऊसाची उत्पादकता कसं वाढवता येईल याचे धडे घ्यायला सुरुवात केली. पहिले माझे गुरु कैलासवासी कृषीभूषण बाबुरावजी फाळके. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेला शेती सुरू झाली, पुढच्या 2च वर्षामध्ये एका एकरामध्ये 45 टन त्या काळातलं उच्चांकी उत्पादन मला मिळालं. फार सोप्या सोप्या गोष्टी बाबुरावजींनी सांगितल्या, थोडा थोडासा बदल केला आणि 45 टनापर्यंत पोचलो. मनामध्ये एक गोष्ट आली की तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यानुसार थोडा थोडा जर बदल आपण केला तर उत्पादन 20-22 टनावरनं 45 म्हणजे दुपटीने वाढतंय, ही गोष्ट मनामध्ये आली. उत्पादन वाढीसाठी बाबुरावजींचं मार्गदर्शन होतंच, पण आपल्याला अजून उत्पादन वाढवायचं असेल तर मग अशा ठिकाणी जाऊन मार्गदर्शन घेऊया की जिथं शास्त्रोक्त पद्धतीने ऊसाची शेती केली जाते, नवनवीन व्हरायटी काढल्या जातात, तंत्रज्ञान सांगितलं जातंय, अशा ठिकाणी जाऊन माहिती घ्यावी. म्हणून मग मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, जिल्हा सातारा इथं सातत्याने जायला लागलो. तिथल्या शास्त्रज्ञांच्याकडून मार्गदर्शन घ्यायला सुरुवात केली. पहिल्याच वर्षी त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो प्रयोग केला, थोडासा बदल केला. 2.5 फूट असणारी रुंदीची सरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली अति धाडसाने 3.25 फुटाची काढली. 3 डोळ्याचं टिपरं सवयीने दिडीने लावायची आमची पद्धत, 3 टन 3.5 टन बियाणं जमिनीत घालायची पद्धत, केवळ त्यांनी सांगितलं म्हणून एक डोळ्याचं टिपरं त्यांनी 1.5 फुटावर लावायला सांगितलेलं, धाडस झालं नाही. एक डोळ्याचं टिपरं केलं पण 4-6 इंच अंतरावरतीच लागण केली. 3.25 फुटाची सरी, एक डोळ्याचं टिपरं, एवढाच बदल पहिल्यापेक्षा वेगळा होता. मित्र हो, 45 टनावरनं एका एकरामध्ये 86 टन त्या काळातलं उच्चांकी उत्पादन मिळालं. साल होतं 1992-93च्या दरम्यान. थोडाशा बदलांनी जर एवढं उत्पादन वाढत असेल तर मग शास्त्रोक्त पद्धतीनं शेती करायची याचा विचार केला आणि परत एकदा मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, त्याचबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे, Mahatma Phule कृषी विद्यापीठ राहुरी अशा विविध संस्थांमध्ये जाऊन, शिवाय चांगले जे शेतकरी त्या काळात उत्पादन चांगलं घ्यायचे अशा शेतकऱ्यांच्याकडे जाऊन तिथं नेमकं काय काय करायचं आहे याची माहिती घ्यायला सुरुवात केली. आणि मनामध्ये एकच विचार होता, आपण 86 टनापर्यंत पोचलोय, 14 टन जर उत्पादन अजून वाढलं तर एकरी 100 टनापर्यंत जाता येईल. या दृष्टीने या सर्व शास्त्रज्ञांच्या बरोबर चर्चा करायला सुरुवात केली. मित्र हो, गमतीने सांगेन, मी गेल्या गेल्या सर्व शास्त्रज्ञांना नमन करून सांगायचं, सर एकरी 86 टनापर्यंत मी पोचलोय, मला 100 टनापर्यंत जायचं आहे, अजून 14 टन मला ऊसाचं उत्पादन वाढवून पाहिजे, त्यासाठी रासायनिक खताच्या मात्रा लिहून द्या. माझ्या डोक्यात एकच विषय होता, भरपूर रासायनिक खतं, वेगवेगळी भरपूर रासायनिक खतं जर आपण टाकली तर एकरी 100 टनापर्यंत सहज पोचता येईल. सर्व शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. नुसत्या रासायनिक खतानं ऊसाची शेती होत नाही, त्यासाठी नेमकं काय काय केलं पाहिजे हे सगळं त्यांनी सांगायला सुरुवात केली. 2-4 महिन्यामध्ये हे जे सगळं ऐकलं त्याच्यामध्ये एक पंचसूत्री मनामध्ये तयार झाली आणि त्या पंचसूत्रीच्या आधारे जर ऊसाची शेती केली तर नक्की 100 टनापर्यंत जाता येईल हा विचार मनामध्ये पक्का झाला. VSIचे काही शास्त्रज्ञ, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रातले काही शास्त्रज्ञ आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथले काही शास्त्रज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली 96-97 साली पहिला प्रयोग एकरी 100 टनाचा केला. बहुधा तो महाराष्ट्रामधले पहिला प्रयोग असावा. सरीची रुंदी वाढवून घेतली, एक डोळ्याचं टिपरं आणि सगळ्यात महत्त्वाचं काय केलं असेल तर ठिबक सिंचन पहिल्यांदा त्याला जोडून घेतलं आणि त्या दृष्टीने तो प्रयोग सुरू झाला. खूप छानपैकी रिझल्ट आले. 5 एकरामध्ये एकरी 98.5 टनाचं त्या काळातलं उच्चांकी उत्पादन मिळालं. एकरी 98.5 टन म्हणजे 100 टन. पहिलाच प्रयोग यशस्वी झाला 100 टनाचा. बरीचशीच लोक त्या दरम्यान नावं ठेवायची, काहीतरी करतोय, कुठलं 100 टन निघतंय, आपलं पैसे भरपूर खर्च करतोय, काहीतरी करतो, असं प्रत्येकजण म्हणायचे. पण ज्या वेळेला ऊस उभा झाला, उभा ऊस त्यांनी सर्वांनी बघितला आणि मग सगळ्यांच्या लक्षात आलं की हे सुद्धा आपल्याकडे होऊ शकतंय. आणि मग तिथून पुढं या पंचसूत्रीची चर्चा सुरू झाली आणि मग हे पंचसूत्री प्रत्येकजण वापरायला सुरुवात झाले. आमच्या परिसरामध्ये म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये जो वाळवा तालुका आहे इथं अनेक शेतकरी असे झाले की जे या पंचसूत्रीमुळं 100 टनच काय त्याच्यापेक्षा खूप जास्त उत्पादन घ्यायला सुरुवात झाली.
2 वर्षापूर्वी आमच्या कारखान्याने 100 टनापेक्षा जास्त या उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांची यादी जाहीर केली होती. त्यामध्ये 3100 शेतकरी असे होते की ज्यांचं उत्पादन 100 टन किंवा त्याच्यापेक्षा अधिक होतं. त्याच्याच पुढच्या वर्षी यादी जाहीर झाली, ती 3400 लोकांची यादी जाहीर झाली की जे शेतकरी किमान 100 टन किंवा त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन घेत आहेत. अशा बऱ्याच कारखान्यांमध्ये हा प्रयोग सुरू झाला. प्रत्येकजण ह्या माहिती समजावून घ्यायला लागले आणि त्यानुसार आपल्या ऊसाची उत्पादकता कशी वाढवता येईल याचा प्रयोग सुरू झाला आणि प्रत्येक शेतकरी 100 टन किंवा त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन घ्यायला लागला. मित्र हो, ही पंचसूत्रीच मी आपल्यासमोर मांडणार आहे. मी माझ्या शेतकरीच म्हणून ज्या भाषेमध्ये समजावून घेतलं त्या भाषेमध्ये आपल्यासमोर याची चर्चा करणार आहे. थोडंसं लक्ष देऊन आपण समजावून घ्यावं. तत्पूर्वी 97 साली जो पहिला प्रयोग झाला 98.5 टनाचा, तिथून पुढं 2006-7 सालापर्यंत 100 टन 100 टन हाच प्रयोग आमचा सुरू होता. 2007 साली एक नवीन प्रयोग करायचा ठरला. काही शास्त्रज्ञ त्या दरम्यान आमच्या त्या ग्रुपमध्ये सामील झाले. Doctor Jamdagni sir, doctor Arun Marathe sir, doctor BP Patil sir, doctor RC Patil sir असे बरेचसे शास्त्रज्ञ सामील झाले. यांच्या मार्गदर्शनाखाली 2007 साली 125 टन ऊसाचं उत्पादन निघेल का असा प्रयोग करायला सुरुवात केली. सरीची रुंदी 4.5 फूट, एक डोळ्याचं टिपरं, व्हरायटी CO 86032 नीरा, शक्य असेल त्यांनी ठिबक सिंचन करावं, अशा पद्धतीने तो प्रयोग सुरू झाला. पहिल्याच वर्षी मी माझ्या शेतीमध्ये 121 टनापर्यंत पोचलो, काही 122-23 टनापर्यंत पोचले, एक शेतकरी तेवढा 127 टनापर्यंत पोचला. म्हणजे 125 टन सुद्धा येतं हे सिद्ध झालं. आणि मग तिथून पुढं 2010 सालापर्यंत आम्ही सर्वच शेतकरी 125 टन किंवा त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन कसंही घेता येईल हा प्रयोग सुरू झाला. बरेचसे शेतकरी यशस्वी झाले. 2010 साली नवीन आणखीन प्रयोग करायचा ठरला, तो ठरला 150 टन ऊसाचं उत्पादन निघेल का. सरीची रुंदी 5 फुटाची ठरली, किमान 4.5 आणि 5 फूट. ठिबक सिंचन सक्तीनं केलं गेलं आणि व्हरायटी मात्र निवडली ती सुद्धा पुन्हा CO 86032 नीरा हीच व्हरायटी निवडून अनेक शास्त्रज्ञ त्या प्रोजेक्टमध्ये सामील झाले. जवळपास शेतकरी 1400च्या पेक्षा थोडे जास्त शेतकरी या प्रकल्पामध्ये सामील होते. सगळ्यांचं लक्ष होतं 150 टन ऊसाचं उत्पादन मिळेल का, अशा दृष्टीने प्रयोग सुरू झाला. सर्व शास्त्रज्ञांचं शास्त्रोक्त पद्धतीने मार्गदर्शन आणि हा प्रयोग करता करता 168 शेतकरी 100 टनापेक्षा जास्त उत्पादन घेणारे निघाले 164 शेतकरी. कारखान्यांनी पहिल्यांदाच यादी जाहीर केली होती. 164 शेतकरी 100 टनापेक्षा जास्त उत्पादन होतं. त्यातला सगळ्यात शेवटचा शेतकरी होता तो 100 टनाचा आणि एक नंबरचा शेतकरी रमेश कदम नावाचा एक शेतकरी, आमच्या इथं कुंडलवाडी नावाचं गाव आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, 150 टन 368 किलो एवढं त्याचं ऊसाचं उत्पादन त्या काळातलं उच्चांकी निघालं आणि 150 टनसुद्धा उत्पादन येऊ शकतं हे त्या काळामध्ये सिद्ध झालं. नंतर बरेच शेतकरी त्या मार्गात होते, पण मी जे मागाशी सांगितलं की 3100 शेतकरी या सगळ्या प्रयोगामध्ये हळूहळू करत 100 टनापेक्षा जास्त उत्पादन त्यांनी घेतलं. आमच्या इथं 100 टनाचं फार कौतुक राहिलं नाही. बरेच शेतकरी 100 टनाच्या पुढं केव्हा ना केव्हा येऊन गेलेत किंवा बरेच शेतकरी 100 टनाचा सातत्याने प्रयोग करतायत, उत्पादन पण मिळत आहे. मी 97 साली पहिला प्रयोग 100 टनाचा केला, तेव्हापासून आज तागायत माझ्या शेतीमध्ये प्रत्येक वर्षी जी ऊसाची लागण असते त्यातला काही भाग किमान 100 टन सातत्याने उत्पादन मिळतंय किंवा मग नवनवीन प्रयोग जसं 125 टन असेल, 150 टन असेल, हे चालूच आहेत. किमान 100 टन उत्पादन माझं आहेच आहे. 2017 साली, मुद्दाम एकच मिनिट सांगून मी पंचसूत्री सांगणार आहे. 2017 साली परत एकदा अशी सर्व शास्त्रज्ञांशी मिळून एक चर्चा झाली आणि विषय ठरला की आता 150 टनापर्यंत आपण पोहोचलोय, याच्यापेक्षा जास्त उत्पादन घेण्यासाठी काय करता येईल आणि लक्ष किती टनाचं ठरवावं. डॉक्टर जमदग्नी सरांनी सांगितलं, दादा आता म्हटले यावर्षी 200 टन उत्पादन मिळेल का असा प्रयोग करूया. आम्हाला थोडासा धसकाच बसला, कसं तरी आता 150 टनापर्यंत काही शेतकरी पोहोचतायत, 200 टन काही शक्य नाही. आम्ही म्हणत होतो 160-70 टनाचा प्रयोग करू. सर म्हटले काळजी करू नका, प्रयोगशाळेमध्ये जो प्रयोग केला जातो त्या प्रयोगशाळेतल्या प्रयोगामध्ये ऊसाच्या मध्ये एवढी क्षमता आहे, आपल्याकडे असणारी परिस्थिती ऊन वगैरे पाहता, आपल्या जमिनीमध्ये जमिनीची ताकद पाहता 300 टनापेक्षा जास्त उत्पादन एका एकरामध्ये निघू शकतं असं शास्त्रज्ञांनी सिद्ध केलंय. दादा म्हटले आपल्याला 200 टनाचाच प्रयोग करायचा आहे. आम्हीही तयार झालो, 3 शेतकरी आम्ही तयार झालो आणि 200 टनाचा प्रयोगाला सुरुवात केली. 2017-18 सालच्या या प्रयोगामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी केल्या. खर्च किती हा विषय थोडासा बाजूला होता, कारण त्या एकरावरती फॉगर सिस्टीम बसवली होती की तापमान कंट्रोल झालं तर उत्पादन वाढेल, आर्द्रता कंट्रोल झालं तर उत्पादन वाढेल, अशा खूप बारीक सारीक गोष्टी त्याच्यामध्ये केल्या होत्या. उत्पादन निघालं जे जागतिक उच्चांक आहे 167 टन 677 किलो किंवा 168 टनाचं उत्पादन त्या काळातलं आम्हाला मिळालं.
जगामध्ये प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी शेतीमध्ये ओपन फील्डमध्ये, ग्रीन हाऊस किंवा पॉली हाऊस नव्हे, ओपन फील्डमध्ये ऊसाची लागण करून 168 टन कुठेही आज तागायत उत्पादन मिळालेलं नाही असं सर्व तज्ज्ञ मंडळी सांगतात. त्यामुळे हा जागतिक उच्चांक झाला असं सर्वांचं त्याच्यामध्ये मत आहे. पण तेव्हापासून 2017-18 पासून आत्तापर्यंत 4 वेळेला परत प्रयोग झाले 200 टन उत्पादन काढण्याचा, एकदाही यशस्वी झाला नाही. एवढंच नव्हे, 168 टनापर्यंत सुद्धा आम्हाला अजून पोचता आलं नाही. दरवर्षी काही ना काही वेगवेगळ्या अडचणी नैसर्गिक आल्या. 19-20 साली मोठा महापूर आमच्या परिसरामध्ये आला, त्यावेळेला आम्हाला 110 टन 115 टन याच्या पुढे जाता आलं नाही. दुसऱ्या वर्षीसुद्धा 20-21 मध्ये सुद्धा पाऊस खूप पडला, पाऊस पाणी आमच्याकडे जास्त आलं, त्यावेळेला सुद्धा 120-22 टनापर्यंतच पोचता आलं. त्याच्यानंतर आता 22-23ला गेल्या वर्षी पाऊसच पडला नाही, त्यामुळं आणखी उत्पादकता कमी राहिली. पण आमचा 200 टन उत्पादन घेण्याचा प्रयोग सातत्याने सुरू आहे. निश्चितपणे एकदा ना एखाद्या वर्षी 200 टनापर्यंत आम्ही पोचल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, 200 टन उत्पादन काढणं फारसं अवघड नाही, सोपं आहे. सहजासहजी ते सुद्धा काढता येईल. फक्त पंचसूत्री लक्षात घेऊन त्यानुसार जर आपण प्रयोग करायला सुरुवात केली तर आपल्याही परिसरामध्ये 100 टन, 125 टन, 150 टन नव्हे त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन घेता येईल अशी आपल्या परिसरामध्ये सुद्धा परिस्थिती आहे. मित्र हो, एकच गोष्ट फक्त सांगेन, कौतुकाची गोष्ट आहे. मगाशी सांगितलं तसं बरेचसे सन्मान आणि पुरस्कार मला मिळाले. साधारणतः 68-70 पुरस्कार आतापर्यंत मिळाले. महाराष्ट्र शासनाचा सर्वात मोठा पुरस्कार तो म्हणजे कृषिरत्न, तो देखील 2018-19चा मला मिळाला. बाकीचे खूप पुरस्कार आहेत. एकच जाता जाता गोष्ट सांगेन, 2010 साली अमेरिकेचे त्या काळाचे राष्ट्राध्यक्ष श्रीयुत बराक ओबामा भारत भेटीसाठी आले होते मुंबईमध्ये. त्या मुंबईतल्या सेंट झेवियर्स कॉलेजवरती त्यांची विद्यार्थ्यांच्या बरोबर एक कॉन्फरन्स होती आणि त्याच वेळेला शेती महाराष्ट्रातली शेती कशी आहे याची माहिती देण्यासाठी तिथे एक काही स्टॉल उभे केले होते आणि महाराष्ट्रातल्या शेतीची माहिती देखील त्यांना त्या काळात द्यायची होती. ऊस पिकाची माहिती देणं अत्यंत आवश्यक त्या काळात वाटलं असेल, जे त्यांनी नियोजन केलं होतं त्यांनी, कारण महाराष्ट्रातलं अत्यंत महत्त्वाचं पीक ऊस आहे. ऊसाची माहिती देण्यासाठी काही शास्त्रज्ञांची निवड झाली होती. कुणीतरी विषय मांडला, एखादा शेतकरी उभा केलं तर जास्त बरं होईल, आणि त्या काळामध्ये माझं नाव निवडलं गेलं.
बराक ओबामांना ऊसाची माहिती एकरी 100 टन किंवा जास्त कसं घेता येईल याची तोंड ओळख करून देण्यासाठी माझी निवड झाली. प्रत्यक्ष बराक ओबामांना 6-7 मिनटं मला त्यांच्याशी बोलता आलं. अर्थात इंग्रजीत बोलायचं होतं, मोडकं तोडकं का असेना पण थोडंफार इंग्रजी येत होतं, बोलत राहिलो. 100 टनापर्यंत कसा पोचलं या 6-7 मिनिटात त्यांना सांगता आलं. त्याचं कौतुक त्यांनी खूप केलं, अभिनंदन केलं आणि अमेरिकेला येण्याचे आमंत्रण देखील त्यावेळेला त्यांनी दिलं. 2013 साली अमेरिकेला त्यांच्या निमंत्रणावरनं जाता आलं. बोस्टन शहरामधल्या हार्वर्ड नावाच्या जगप्रसिद्ध युनिव्हर्सिटीमध्ये जागतिक शेतीच्या कॉन्फरन्समध्ये मला सहभागी होता आलं. 3 दिवस ती कॉन्फरन्स आली. त्याच्यामध्ये पहिल्याच दिवशी 25 मिनटं भारतातला यशस्वी शेतकरी या विषयाखाली बोलायची संधी मला मिळाली होती. 25 मिनटं मला तिथं प्रेझेंटेशन करता आलं, बोलता आलं आणि उत्कृष्ट उत्कृष्ट प्रेझेंटेशन केलं म्हणून सन्मान देखील तिथं झाला. मित्र हो, ही सगळी ताकद या ऊस पिकामधली आहे. ऊस पिकामुळंच हे सगळे सन्मान मिळवता आले, मिळाले किंवा ह्या ऊस पिकामुळं अत्यंत चांगली प्रगती देखील करता येते. त्यामुळं ऊस पिकावरती प्रचंड प्रेम. आता याची उत्पादकता कशी वाढवायची या पंचसूत्रीची चर्चा आपल्याला करायची आहे. 5 सूत्र म्हणजे काय फार वेगळी नाही आहेत. आपण जी आता ऊसाची शेती करतो त्यातलीच ही सगळी सूत्र आहेत. फक्त ते सुसूत्रपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने समजावून घ्यायचं एवढंच त्यातला महत्त्वाचा भाग.